नमस्कार मित्रांनो, जय एकविरा. पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज तर मला असं वाटते 2-3 ब्लॉग तर आमचे असेच गेले, कारण की आमचे दोन बाबा असे वारले, तर खूप वाईट वाटतो. तरी पण आज आम्ही आता श्री गणेश चतुर्थी म्हणजे आपले लाडके बाप्पा आपल्या घरी येणार आहेत, तर मस्त आज आतुरता जामच आहे आमचे. तर आता आम्ही हाणाला तर जाणारच आहोत आता थोड्या वेळात.
आणि आमचा नारळी पौर्णिमेचा पण व्लॉग स्किप झाला, कारण की बाबा वारले ना म्हणून.
नारळी पौर्णिमेचा आणि आपला कुठला अजून
अंडीचा,
अंडीचा, परत रक्षाबंधनचा, सगळेच म्हणजे व्लॉग आता स्किप झाले. त्याला आपण काय नाही करू शकत, तो आपला सगळं.
आणि हा आमचा गिगी गणपती आणायला चाललाय.
आणि आता थोड्या वेळात निघत आम्ही. तर बघू शकता ही सगळी
जाम जल्लोष आहे याचा, जाम जल्लोष.
आता जाम जल्लोष. आणि आता जामच आतुरता आहे, म्हणजे आम्ही आता चाललो.
बघ आम्ही आरती पण दाखव आमची.
तर चला जाऊ गणपती बाप्पाला आणायला. तर मित्रांनो इथं बघू शकता काकू आमची पीठ मळायला बसले मोदकांचा, आणि इथं मम्मी आणि पप्पाची तयारी होत आहे, बघू शकता तुम्ही.
पिशवी.
आणि मम्मी इथं, आणि आमचा डेकोरेशन बघू शकता तुम्ही. असाच केला यावर्षी साधा.
आता नाही काय चकरी चकरी नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पाऊस आला, जा मम्मी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आरती कधी होईल?
हा.
टाइम किती लागला आरती? मामा पण आलता. श्रावण मासांचा किती मोठा जाम लालबागचा राजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. बारकी गणपती आणायला लावला. मम्मी बारके यार ते बघ त्यांनी कमेंट केले.
चल चल चल.
अरे बारीक गणपती बघ कसं दिले.
ए बाजूला वा. वरडा वरडा.
कुठे ठेवू?
गणपती बाप्पाला वरडा.
पाटावर ठेव.
ते बघ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
देव ठेवायला लागल. तिकडं वय, इकडं व्हा.
अरे गणपती.
आम्ही तर देव ठेवायला लागल.
बोल गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
पोरा काय अशी करताय? वारडत नाही काही नाही. एवढा तरी गणपती वाढत नाही.
प्रिया, त्या गणपती गणपती देऊशी वाटते मला.
सावकार सावकार घाई नको करू.
निशान निशान.
गणपती हाताशी ते पण नसायचे करीन.
बोला तर वचन.
बस सांगतो हो.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती.
देवी दो आता. देवी दो.
चादर उतरू.
काय मग येड्या नाचू नको चकट्या.
गणपती बाप्पा
मोरया.
आतमध्ये.
काय करतो? आणि इकडं मोदक चालू आहेत ते बघा.
काय?
मग कसं वाटतंय गणपती घरात आला?
हा, मस्त वाटतं.
मस्त वाटते. अय, तू काय विचार करतस? हे ब्लॉगर काय विचार करतस? इकडं मोदक चालू आहेत. हा बहुतेक मोदक झालं न. अजून बाकी आहेत एवढं. हे करा पटापट.
जेवायला ये बाप्पा.
आणि इथं पप्पा चहा पिते,
काय?
काय?
काका पूजा करते आणि यो माणूस काय करते काय माहिती.
इकडं मोदक ठेवलेत वाफवत, नंतर मग झाल्यावर बघू. किटली आणि मी चहा पिऊन झालो मस्तपैकी. मम्मी काय करते?
मोदक बघतो.
मोदक बघ ठेवलेत ना पेण्यावर, ते बघते. ते सगळी भांडी पडली घसोची. पप्पा आला बसाला खुर्ची घेऊन. इकडं पूजा चालू आहे. आणि इथं बघू चाल. बघा ऑगी कोणता कोणता गणपती ठेवायला चाललाय. काय भाजी कापते आणि ऊन पडलाय मस्त, पण मध्ये मध्ये पाऊस येते. आणि त्या बघा कोंबड्या कशा खेळतात,
बाबूचं कार्य तर नाही काढला.
त्या बघा कशा खेळतात.
मस्त हे करील बाबा चहा पी.
हे बघा कशा कोंबड्या बघा खेळतात बघा. काकू काहीतरी वट्ट्या टाकते वाटतं. इथं आहे भाजी कापते.
माझं नको.
जोरात बोल. चिपट पाकड डम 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 आहे डम. ऐ ऐ ऐ ऐ नरली नरली. आरती कर, जय जय कर, जय जय कर. जमा.
हॅलो बोल, हॅलो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमचा गणपती बाप्पा बसलेला आहे आणि इथं आरती बिरती झाले बघा, मोदक बिदक आणि
आमचा छोटा गणपती.
आणि आमचा छोटा गणपती, यादा गणपती.
कशाचा?
तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता सगळे डेकोरेशन आहे आणि आता सिनेमॅटिक बघा आता तुम्ही व्हिडिओ थोडी. तर मित्रांनो, आमच्या स्वप्नील दादाची नवीन गाडी आली, तर ती बघा चाललो आहे आम्ही, म्हणजे आरती करायला मम्मी साई आणि मी चाललो व्हिडिओ काढायला. तर चला, गाडी आली नवीन, बघू चला. मित्रांनो, ही बघा गाडी, स्वप्नील दादाची गाडी. ए दादा, नवीन गाडी घेतली, कसं वाटते?
खूप आनंद.
कॉंग्रॅच्युलेशन.
मंडळ आभार आहे. ए वरती बस.
बाय बाय.
ओय
बाय बाय.
Bye bye.
ए वैशी, आमच्या घरी नोका किती सांग. तिथं आली का? येतील त्यांना, येतील त्यांना, येतील त्यांना सायली.
ए नित्या, तू पण गेलती काय गाडी आणायला? हा?
नाही, पण लवकर आले.
गाडी अंदर गेलतो आम्ही.
तू पण नाही, तू नाही गेली ते.
हो काय, मला वाटलं काय आमच्यासाठी आले काय.
मग ती नाही गेली ने.
घे घे, कोणाला आता
ही स्वप्नील दादाची बहिणीस.
बहीण बघा कसं वाटतं.
कसं वाटते तुला?
मस्त वाटते.
हा? मित्रांनो, हे बघा देऊळ. आणि कुठली कुठली का नाही, म्हणजे आमच्या गावात कुठली का ना गाडी आहेत, देवळाच्या समोरच येते, म्हणजे देवळाच्या समोरच पूजन करतात ना मम्मी. मित्रांनो, देवळाच्या आतमध्ये पण चला, कारण सकाळी आलो नाही मी.
मित्रांनो, देवळाच्या आतमध्ये पण एक गणपती बसतो, दरवर्षी बसतो आणि हा गणपती विसर्जन होतो. आणि हा आपला इथलाच गणपती इथे बघू शकता, पूजा करायला आलाय. हा दररोज तुम्हीच करता ना पूजा? सकाळ संध्याकाळ ना? चला चाल.